जय शिवराय. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ला या किल्ल्याबद्दल माहिती बघणार आहोत. पुरंदर किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील सासवड गावाजवळ असलेला हा किल्ला आहे. सह्याद्रीच्या पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. या किल्ल्याचे सर्वात मोठे ऐतिहासिक महत्व आहे. तर या किल्ल्याला आपण नक्कीच भेट द्यायला हवी. पुरंदर आणि वज्रगड जरी एकाच डोंगरावर डोंगर सोंडेवर असलेले असले तरी ते दोन स्वतंत्र किल्ले आहेत. पुरंदर किल्ला या किल्ल्याला तीन माच्या, उत्तर, दक्षिण, बावची माची आहेत. पुरंदरचा बालेकिल्ला तीन भागात, पूर्वेस कंदकडा, मध्यभागी राजगादी, पश्चिमेस केदारेश्वर विभागलेला आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी नारायणपेठ गावातून डांबरी रस्ता व पायवाट आहे. डांबरी रस्त्याने आपण सैन्याने बनवलेल्या मुरार गेट या दरवाजापाशी पोहोचतो, तर पायवाटेने गडावर आल्यास आपण बिनी दरवाजापाशी पोहोचतो. दोन्ही मार्गाने गडावर प्रवेश केल्यास आपण पुरंदरच्या उत्तरेकडील माचीवर पोहोचतो. ही माची मुरार गेट ते भैरवखिंड अशी पसरलेली आहे, तर दक्षिणेकडील माची भैरवखिंड ते केदार दरवाजा अशी पसरलेली आहे. याखेरीज फत्ते बुरुजाखाली केदार दरवाजाच्या पुढे खालच्या बाजूस असलेल्या माचीस बावची माची म्हणतात. मुरार गेट किल्ल्यावर प्रवेश केल्यावर प्रथम पद्मावती तळे पाहायला मिळेल. त्याच्या पुढे इंग्रजांच्या काळात बांधलेले चर्च आहे. चर्च वरून पुढे गेल्यावर वीर मुरारबाजीचा पुतळा आहे. बिनी दरवाजातून किल्ल्यात प्रवेश केल्यास उजवीकडील गेल्यावर वीर मुरारबाजीचा पुतळा दिसतो. इसवी सन एकोणीसशे सत्तर मध्ये हा पुतळा उभा केला आहे. पुतळ्याच्या पुढे दुसरे चर्च आहे. चर्चेच्या पुढे बिनी दरवाजा आहे. तर बिनी दरवाजा पुरंदर उत्तर माचीवरील हा एकमेव दरवाजा आहे. आपण नारायणपूर गावातून किल्ल्यावर जाताना हा दरवाजा लागेल. दरवाजा अजूनही चांगल्या स्थितीत आहे. आत पहारेकरांच्या देवड्या आहेत. समोरच पुरंदरचा कंदकडा असलेले असलेले आपल्याला लक्ष वेधून घेते. दरवाजातून आत शिरल शिरल्यावर दोन रस्ते लागतात. एक सरळ पुढे पुरंदरेश्वर मंदिर वज्रगडाकडे जातो, तर दुसरा रस्ता उजवीकडे वळून मुरारबाजी पुतळा मुरार गेटकडे जातो. आपण सरळ रस्त्याने पुढे गेल्यावर उजवीकडे महादेवाचे मंदिर दिसते. पुढे थोड्याच अंतरावर पुरंदरेश्वर मंदिर आहे. या मंदिराबाहेर एक चौकोनी विहीर आहे, तिला मसनी विहीर म्हणतात. या मंदिराजवळ कॅन्टीन आहे. पुरंदरेश्वर मंदिर हेमाडपंथी थाटणीचे हे महादेवाचे मंदिर आहे. थोरल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. मंदिरात इंद्राची सव्वा ते दीड फुटाची मूर्ती आहे. पुरंदरेश्वर मंदिराच्या मागील कोपऱ्यात पेशवे घराण्याचे रामेश्वर मंदिर आहे. हे पेशव्यांचे खाजगी मंदिर होते. राजाळे तलाव आणि भैरवखिंड. पुरंदरेश्वर मंदिरापासून पुढे चालत गेल्यावर उत्तर माचीच्या डोंगरा टोकावर राजाळे तलाव आहे. सध्या पुरंदर माचीवर याच तलावाचे पाणी वापरले जाते.
या तलावाच्या पुढे पुरंदर ते वज्रगड याच्यामधील भैरव खिंड आहे. याच खिंडीतून वज्रगडावर जाण्यासाठी वाट आहे. खिंडीत शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. या खिंडीपर्यंत गाडी रस्ता आलेला आहे. या ठिकाणी भारतीय सैन्याची ठाणी असल्यामुळे भैरव खिंड ते वज्रगडावर जाता येत नाही. पेशवांचा वाडा सवाई माधवरावांचे जन्मस्थान आहे. पुरंदरेश्वर मंदिराच्या वरच्या बाजूला पेशवांच्या दुमजली वाड्याचे अवशेष दिसतात. पेशवाईच्या आरंभी बाळाजी विश्वनाथाने हा वाडा बांधला होता. या वाड्यातच सवाई माधवरावांचा जन्म झाला. वाड्याच्या मागे विहीर आहे. आजही ती सुस्थितीत आहे. येथून थोडे पुढे गेल्यावर दोन वाटा लागतात. एक वाट बालेकिल्ल्याच्या दिशेने वर जाते तर दुसरी वाट भैरवखिंडीच्या दिशेने जाते. बालेकिल्ल्याच्या दिशेने या वाटेने वर जाताना एक सुकलेले टाक पाहायला मिळते. या वाटेने पंधरा मिनिटातच आपण दिल्ली दरवाजापाशी पोहोचतो. दिल्ली सर दरवाजा व गणेश दरवाजा हा उत्तराभिमुख दरवाजा आहे. दरवाजाच्या वळणावर श्री लक्ष्मी मातेची देवळी व हनुमानाची मूर्ती आहे. या दरवाजा व त्याच्या बाजूचे बुरुंज असूनही सुस्थित आहे. या दरवाजातून आत गेल्यावर उजवीकडे आणखी एक दरवाजा दिसतो, त्याला गणेश दरवाजा असे म्हणतात. या दरवाजातून बाहेर पडल्यावर उजव्या बाजूस बावटा बुरुज आहे. येथे ध्वज लावलेला असे. या दरवाजातून बाहेर पडल्यावर तीन वाटा फुटतात. समोरची वाट राजगादी, केदार दरवाजा व केदारेश्वर मंदिर आहे. उजवीकडील वाट राजगादी उजवीकडे व माची डावीकडे ठेवत शेंद्रा बुरुजापर्यंत जाते. तिसरी वाट डावीकडे वळून दरवाजा संकुलनाच्या वरून कंदकड्याकडे जाते. पण सन दोन हजार तेरा मध्ये कंदकड्याला जाणारी वाट भारतीय सैन्याने ताऱ्याचे कुंपण घालून बंद केलेली आहे. कंदकडा दरवाजातून बाहेर येऊन डावीकडे गेल्यावर एक कडा थेट पूर्वेकडे गेलेला दिसतो. याच तो कंदकडा. या कड्याच्या शेवटी कंदकडा बुरुज आहे. बुरुजाजवळ एक ते एक आणि वाटेवर एक अशी पाण्याची दोन टाकी आहेत. कंदकडा बुरुजावरून भैरवखिंड व वज्रखिंड व्यवस्थित पाहता येतात. कंदकडा पाहून परत दरवाजापाशी यावे. येथून उजवीकडे जाणारी वाट पकडावी. ही वाट राजगादी उजवीकडे व माची डावीकडे ठेवत शेंद्रा बुरुजापर्यंत जाते. शेंद्रा बुरुज व बोर टाक. पद्मावती तळ्याच्या मागे वरच्या बाजूस बालेकिल्ल्याच्या वायव्येस तटबंदीच्या बरोबरीने एक बुरुज बांधलेला आहे. त्याचे नाव शेंद्र्या बुरुज. शेंद्र्या बुरुज बांधताना तो सारखा ढासळत होता. तेव्हा बहिरनाक सोननाक यांनी आपला पुत्र नातनाक आणि सून देवकाई अशी दोन मुले त्यात गाडण्यासाठी दिली. त्यांचा बळी घेतल्यावर हा बुरुज उभा राहिला अशी कथा आहे. या बुरुजाच्या पुढे एक कड्याच्या टोकाला एक पाण्याचे टाक आहे, त्याला बोर टाक म्हणतात. येथून समोरच्या टेकडीवरील केदारेश्वर मंदिर दिसते. राजगादी.
शेंद्र्या बुरुज व बोरटाक पाहून परत दरवाजापाशी यावे. येथून समोर जाणारी वाट पकडावी. या वाटेवर काही वास्तूंचे चौथरे व दोन पाण्याचे टाक पाहायला मिळतात. पुढे या वाटेला दोन फाटे फुटतात. एक समोरच्या टेकडीवरील राजगादीवर जाते तर दुसरी राजगादीला वळस टाक घालून केदारेश्वर मंदिराकडे जाते. आपण प्रथम समोरच्या टेकडीवर जाणाऱ्या वाटेने वर चढावे. येथे पडक्या जोत्याचे अवशेष आहेत. थोडे पुढे गेल्यावर दारूखान्याची वास्तू आहे. थोडे वर चढून गेल्यावर आपण राजगादी टेकडीच्या सर्वांच्या माथ्यावर येतो. येथे उजव्या बाजूला तटबंदी आहे. या तटबंदीच्या केदारेश्वरीकडील टोकावर तटबंदीत बांधलेले असलेले शौचालय आहे. हे सर्व पाहून पुन्हा आल्या वाटेने खाली उतरून राजगादीची टेकडी उजवीकडे व दरी डावीकडे आहे. केदारेश्वर मंदिराच्या दिशेने यावे. केदार दरवाजा या वाटेवरून पुढे गेल्यावर एकाखाली एक असलेली पाण्याची टाकी लागतात. पुढे एक वाट डावीकडे खाली गेलेली आहे. या वाटेवरून दहा मिनिटे चालत गेल्यावर केदार दरवाजा लागतो. या वाटेवर वरच्या बाजूस दोन पाण्याची टाकी आहेत. केदार दरवाजाच्या खालच्या बाजूस बावची माची आहे. पण सन दोन हजार तेरा मध्ये केदार दरवाजा बावची माचीला जाणारी वाट सैन्याने तारेचे कुंपण घालून बंद केलेले आहे. या दरवाजावरच्या बाजूस फत्ते बुरुज आहे. केदारेश्वर केदारेश्वरचा दरवाजा पाहून आपण आपल्या मूळ वाटेला लागून पंधरा मिनिटे चालून गेल्यावर राजगादी व केदारेश्वर मंदिर यांच्यामधील खिंडीत येतो. केदारेश्वर मंदिरात जाण्यासाठी दगडी जिना बांधलेला आहे. हा रुंद जिन्याने आपण थेट केदारेश्वराच्या मंदिरापाशी पोहोचतो. पुरंदरचे मूळ दैवत म्हणजे केदारेश्वर. या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. महाशिवरात्रीला हजारो भाविक यांच्या दर्शनाला येतात. मंदिराच्या समोरच एक दगडी दीपमाळ आहे. सभोवती दगडी फरसबंदी आहे. केदारेश्वराचे मंदिर किल्ल्यावरील अच्युत टोकरावर आहे. येथून राजगड, तोरणा, सिंहगड, रायरेश्वर, रोहिडा, मल्हारगड, कहे पठार हा सर्व परिसर दिसतो. या केदार टेकडीच्या मागे एक बुरुज आहे, त्याला कोकण्या बुरुज असे नाव आहे. केदारेश्वर मंदिराजवळ केदार गंगेचा उगम होतो. संपूर्ण गिर गड फिरण्यास एक दिवस लागतो. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या नारायणपूर गावात नारायणेश्वराचं प्राचीन देऊळ पाहण्यासारखं आहे. असा हा पुरं असा हा या किल्ल्याचा इतिहास आहे. तर तुम्ही या किल्ल्याला नक्की भेट द्या. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.